मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण संपूर्ण राज्यात चर्चेत आहे. आवादा कंपनीच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडला पोलिसांनी अटक केली आहे. त्याची चौकशी करण्यात येत आहे. वाल्मिक कराड यांच्या आईने पोलीस स्टेशन समोरच ठिय्या आंदोलन केलंय. माझ्या मुलाला न्याय द्या असे म्हणत वाल्मिक कराड यांच्या आईने आंदोलन सुरू केलं आहे. वाल्मिक कराड यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा आहे. राजकारणामुळे मुलावर अन्याय होत असल्याचे वाल्मिक कराडच्या आईने सांगितले.
त्याला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
मागं घ्या, मागं घ्या.
माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर.
हा. अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले
संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला
एवढे माझ्या लेकाचं डॉक्टर म्हणते काय चाललंय माझ्या लेकाला.
यांची चौकशी करा. हे का
याला चौकशी करा.
वाल्मिकांना तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. परळीची बदनामी करणाऱ्यांचा धिक्कार असो, नाहक परळीची बदनामी करणाऱ्यांचा धिक्कार असो, नाहक परळीची बदनामी करणाऱ्यांचा धिक्कार असो. आरोप लावले तर आम्ही देखील त्यांच्यासोबत लढायला तयार आहे. आम्ही देखील अण्णासोबत मध्ये जायला तयार आहे. बिनबुडाचे आरोप लावणाऱ्यावर धिक्कार असो, धिक्कार असो.